मुंब्रा पोलीस स्टेशनच्या सायबर सेल पथकाने जीवनसाथी.com या ॲपवरून महिलांना लग्नाचे आमिष दाखवून त्यांची आर्थिक फसवणूक करणाऱ्या इसमाला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. विशेष म्हणजे उत्तर प्रदेश येथे जाऊन त्याला ताब्यात घेतलेला आहे. मुंब्रा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये या संदर्भात एक गुन्हा दाखल करण्यात आला होता. जीवनसाथी.com वेबसाईट बनावट आयडी बनवून सदर वेबसाईट प्रोफाईलवरून फिर्यादी यांच्यासोबत लग्न करण्यासाठी ओळख वाढवून विश्वास संपादन करून वेळोवेळी वेगवेगळी कारणं सांगून फिर्यादीचे बँक खातेवरून आरोपींनी खात्यामध्ये 13,54,981 रक्कम ऑनलाईन स्वरूपात घेऊन ती फिर्यादीस परत केली नाही. या संदर्भात तक्रार देखील दाखल करण्यात आली होती. मुंब्रा पोलीस स्थानकामध्ये दाखल झालेल्या तक्रारीच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक नितीन पगार तसेच सायबर सेल पथकाचे पोलीस अधिकारी पोलीस निरीक्षक प्रवीण सुरवाडे तसेच पोलीस उपनिरीक्षक विजय सानप यांच्या पथकाने जीवनसाथी.कॉमवरून प्राप्त झालेली माहिती, मोबाईल नंबर, ईमेल ID आणि IP address तसेच फिर्यादी यांचे पैसे ज्या अकाउंटमध्ये प्राप्त झाले त्या बँककडून प्राप्त झालेली डिटेल्स, गुन्ह्यात वापरलेले मोबाईल क्रमांक, CDR, IPDR यांचं तांत्रिक विश्लेषण करून या गुन्ह्यामध्ये असलेल्या आरोपीला उत्तर प्रदेश येथून अटक केलेला आहे. या आरोपीचं नाव जैद फुल खान असून तो 24 वर्षाचा आहे. तर शहाजहानाबाद येथून त्याला पोलिसांनी अटक केलेला आहे. तर त्याला 5 दिवसांची पोलीस कोठडी, 5 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. तर या संदर्भातील माहिती आज पत्रकार परिषदेअंतर्गत देण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे पोलिसांनी यामध्ये जवळजवळ 30 हून महिलांची, विशेष म्हणजे पोलिसांनी या गुन्ह्यामध्ये 30हून अधिक महिलांची फसवणूक झाल्याची शक्यता वर्तवली आहे.
त्याच्यावरती बोगस प्रोफाईल बनवलं त्यांनी फहादनी आणि त्या ऍक्च्युली जो प्रोफाईलमध्ये माणूस होता तो जैद खान होता. ते फहादच्या नावाने त्यांनी बनवले. आता हा जो जैद खान आहे याचा स्वतःचा स्टुडिओ आहे, हेअर स्टुडिओ आहे आणि हा एकदम स्मार्ट म्हणजे पिक्चरमधल्या हिरोसारखा आहे आणि याचे जे 7 ते 8 त्यांनी वेगवेगळे प्रोफाईल बनवले आणि त्याच्यावरनं तो जीवन वेबसाईटवरनं मुलींना लग्नाचं गळ घालत होता. नाही, ही जी मुलगी आहे, जी विक्टीम जी आहे आमचे गुन्ह्यामधली फिर्यादी, हिचं जीवनसाथी.कॉमवर हिनी पण प्रोफाईल बनवलं आणि मग हे मॅच झाल्यानंतर यांचं चॅटिंग सुरू झालं. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी अमेरिकेमध्ये बिझनेस करतोय डायमंड आणि ज्वेलरी आणि आपण लग्न करूया. आणि म्हणून मग सुरुवातीला त्यांनी चॅटिंग बिटिंग झाल्यानंतर हिला गिफ्ट म्हणून एक डायमंडचं आर्टिकल पाठवलं चांगलं आणि ते कस्टममध्ये अडकलंय सांगितलं, त्या नावाने काही पैसे काढले. त्याच्यानंतर तो युगांडात असताना, युगांडात आहे मी आणि माझा ऍक्सिडेंट झालेला आहे आणि मला इमर्जन्सी आता पैसे पाहिजेत, माझ्याकडे जी करन्सी आहे ती चालत नाही, या पद्धतीचे बहाणे करून त्यांनी जवळजवळ 13,54,981 रुपये तिच्याकडनं घेतलेले आहे. तर हे जीवनसाथी.कॉमचं प्रोफाईल बँक अकाउंटमधनं जे ट्रान्सफर झाले ते आणि मोबाईलचं अनालिसिस करून पहिला आरोपी आम्ही अटक केला. तर त्याचा चेहरा काही आम्हाला फिर्यादीनी जो दाखवला फोटो तो आम्ही गुगलवरनं आमच्या टीमने म्हणजे सुरवाडे आणि सानप ह्या दोन टीम आहेत सायबरच्या टीम, यांनी त्याचा पहिला गुगलवरनं चेहरा ट्रेस केला, तो मुलीकडनं व्हेरीफाय करून घेतला आणि नंतर मग ॲनालिसिस करून मोबाईलचं त्याचं लोकेशन काढलं आणि भोपाळमध्ये त्याला अटक केली. हा जो पहिला आरोपी अटक झाला, त्याच्यानंतर त्यांनी दुसऱ्या आरोपीबद्दल माहिती दिली, त्याच्याकडनं त्याचा फोटोही घेतला आणि त्याच्यानंतर आमची टीम गेली तिथं, वेषांतर करून 2-3 दिवस तिथं राहिले ते. त्याचं कॉल सेंटर असेल असा एक आमचा गेस होता आणि तो सुरवाड्यांचा जो गेस होता आमच्या आयो तो बरोबर निघाला आणि ते कॉल सेंटरपर्यंत पोहोचले. परंतु त्या दरम्यानच तो थारमधनं येत होता आणि त्या लक्षात आलं आपल्या ऑफिसमध्ये काहीतरी गडबड चालू आहे, पोलीस आलेले आहेत आणि त्यामुळे त्यांनी तिथून पळून जायचा प्रयत्न केला. तर आमच्या टीमनी जवळजवळ 5-6 किलोमीटर त्याच्या गाडीचा पाठलाग केला आणि मग त्याला पकडलेला आहे.